श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. मार्गशीर्ष महिन्यामध्ये गोष्टी ज्या महिला करतात त्यांचे पती धनश्रीमंत बनतात. हा बऱ्याच जणांचा अनुभव आहे जो आज तुम्ही सुद्धा घेऊ शकता. प्रत्यक्ष रूपामध्ये तुम्हाला हा अनुभव, तुम्हाला ही प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. तसं तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची पूजा करण्याला अत्यंत महत्त्व आहे. या महिन्यामध्ये अन्नपूर्णा देवीची पूजा करावी. आपल्या यथाशक्तीनुसार अन्नपूर्णा मातेची आरती करावी, स्तोत्र म्हणावे, जसं आपल्याला जमेल तसं. मग तुम्ही ही सेवा संध्याकाळी किंवा सकाळी कोणत्याही वेळी करू शकता. दुपारची वेळ फक्त टाळायची आहे. त्याचसोबत आपली कुलदेवी जी असेल, मग ती कोणतीही असो, कुलदेवी जी आहे तिची देखील आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये सेवा करणं अतिशय गरजेचं असतं. सेवा करणं म्हणजे काय, तर कुलदेवीच्या टाकावरती मार्गशीर्ष महिन्यामध्ये पौर्णिमेला, गुरुवारी, मंगळवारी, शुक्रवारी अशा दिवशी आपल्याला कुंकुमार्चन करायचं असतं. आपला जो टाक आहे देवीचा तो एका प्लेटमध्ये घ्यायचा आणि पाच बोटांमध्ये कुंकू धरायचं असतं आणि नंतर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणत आपल्याला कुंकुमार्चन करायचं असतं. अशा पद्धतीने आपण कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन कसे करावे याबद्दलची सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती अगोदरच आहे, तुम्ही तो देखील व्हिडिओ पाहू शकता. किंवा एखादी मैत्रीण असेल किंवा तुम्ही स्वामी भक्त असाल तर अशा ठिकाणी आपल्या कोणत्याही स्वामी सेवेकऱ्याला तुम्ही जर माहिती विचारली तर ते तुम्हाला अगदी हसत हसत सांगतील. त्याचसोबत आपल्याला आपल्या कुलदेवीची ज्या दिवशी आपण कुंकुमार्चन करणार आहोत त्या दिवशी ओटी भरायची आहे. आता ही ओटी सोळा शृंगारांनी भरणं गरजेचं असतं. मात्र काही कारणास्तव तुमची परिस्थिती तशी नसेल, तुम्ही एवढं सगळं साहित्य जमवाजमव करू शकत नसाल तर कमीत कमी पीस, ब्लाऊज पीस किंवा खणाचा एखादा खण जो आपण म्हणतो चोळीचा खण, तो घ्यायचा आहे. त्याच्यावरती नारळ, गहूच वापरायचे आहेत ओटीसाठी, तांदूळ वापरू नये. कारण गव्हाने जर आपण कोणत्याही देवीची ओटी भरली तर आपल्या घरामध्ये देखील हरियाली यायला सुरुवात होते. हरियाली म्हणजे काय, तर आपलं घरसुद्धा आनंदाने भरभराटीने भरून जातं अशी मान्यता शास्त्रांमध्ये आहे. त्यासाठी जास्तीत जास्त मान्यता ही गव्हाला आहे. गहूच वापरावे ओटीसाठी, मग तुम्ही कोणत्याही देवीची भरा.
त्याचसोबत आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार करायचे असतात. या गुरुवारी आपल्याला लक्ष्मीनारायणांची पूजा करायची असते. अगदी मनोभावे आणि शांत चित्ताने लक्ष्मीनारायणाची पूजा करायची, व्रत उपवास करायचा आहे, लक्ष्मीची पूजा मांडायची आहे आणि नंतर आपल्याला पुस्तक देखील वाचायचं आहे. शेवटचा गुरुवार ज्या दिवशी येईल त्या दिवशी आपल्याला या व्रताचं उद्यापन करायचं असतं. शेवटचा गुरुवार म्हणजे काही काही वेळा चार गुरुवार येतात, काही मार्गशीर्ष महिन्यामध्ये पाच गुरुवार येतात. मग ज्या वेळी शेवटचा गुरुवार असेल अशा वेळी आपल्याला उद्यापन करायचं असतं. उद्यापनासाठी सात किंवा पाच किंवा नऊ सुवासिनी किंवा कुमारिका देखील चालतात. कुमारिकांना तुम्ही जर बोलवणार असाल तर याच्यासाठी आपण गोड खिरीचा देखील नैवेद्य बनवू शकतो किंवा तुमची जर अपेक्षा असेल, इच्छा असेल, सामर्थ्य असेल तर तुम्ही नक्कीच पूर्णावरणाचा नैवेद्य देखील बनवायचा आहे आणि पूर्णावरणाचं जेवण या मुलींना ग्रहण करण्यासाठी, खाण्यासाठी द्यायचं आहे. त्याचसोबत एक एक मार्गशीर्ष महिन्याचं जे पुस्तक असतं, मार्गशीर्षची कथा, मार्गशीर्ष गुरुवारची कहाणी म्हणून छोटंसं पुस्तक येतं मार्गशीर्ष गुरुवारांचं, ते एक एक प्रत आपल्याला भेट द्यायची असते. त्याचसोबत आपल्याला कोणत्याही शुक्रवारी आपल्याला सवाष्णी जेवायला घालायच्या आहेत. आता या कोणत्या संख्येमध्ये घालू शकतो तर जशी तुमची इच्छा असेल, सामर्थ्य असेल, जसं की एक, तीन, पाच, सात, नऊ अशा संख्येमध्ये आपल्याला सवाष्णी जेवायला घाल घालायच्या असतात. या सवाष्णींना घरी बोलावून त्यांचे पाय धुवून नंतर यांची पूजा करून आपल्याला गोड पक्वानांचं जेवण करायचं असतं. आता गोड पदार्थ तुम्ही कोणताही शाकाहारी पदार्थ बनवू शकता. पूर्णावरणाचा जर नैवेद्य बनवलात म्हणजेच पूर्णावरणाचं जर जेवण बनवलं आणि नैवेद्य आपली जी एखाद्या ठिकाणी तुम्ही राहता त्या ठिकाणी तुमच्या जवळपास जी कोणती देवी असेल, मग ती लक्ष्मी, माता लक्ष्मीचं मंदिर असो, तुळजाभवानीचं असो, कोणत्याही देवीचं जे लक्ष्मीचं मंदिर असेल किंवा देवी स्वरूप कोणत्याही देवीचं जिथं मंदिर असेल त्या ठिकाणी आपल्याला हा नैवेद्य द्यायचा आहे आणि नंतर आपल्याला सवाष्णींना जेवू घालायचा आहे. आता हा जो कार्यक्रम आहे तो सगळ्यात जास्त संध्याकाळचा केलेला अतिशय चांगला असतो. सायंकाळच्या वेळी म्हणजे जसं की साडेचार वाजल्यानंतर साडेआठ नऊ वाजेपर्यंत तुम्ही हा कार्यक्रम करू शकता. त्याचप्रमाणे आपल्याला या सवाष्णींना सोळा शृंगारांचं साहित्य ओटी ही द्यायची आहे. ओटीमध्येच आपल्याला सोळा शृंगारांचं साहित्य ठेवायचं आहे आणि यांची जी आहे ती ओटी भरायची आहे. असं केल्यामुळे महिलांचं सौभाग्य टिकून राहतं असं शास्त्रामध्ये सांगितलं आहे.
त्याचप्रमाणे जर हे जर कोणी करू शकणार नसाल तर अशा वेळी आपण एकच ताट व्यवस्थित भरून गोडा नैवेद्याचं आपण कोणत्याही मंदिरामध्ये दान करू शकतो, कोणत्याही देवीच्या मंदिरामध्ये दान करायचं आहे. आणि त्यासोबतच आपल्याला सोळा शृंगार साहित्याची एक ओटी देखील आपल्याला या मंदिरामध्ये ठेवून यायची आहे देवीच्या नावाने. ती ओटी पाठीमागे घेऊन यायचं नाही. यामुळे काय होतं, यामुळे देखील आपलं सौभाग्य टिकून राहण्यासाठी महिलांचं मदत होते आणि महिलांना अखंड सौभाग्याचं दान हे माता लक्ष्मी देत असते. त्याचसोबत गुरुवार, मंगळवार आणि शुक्रवार, पौर्णिमा, अमावास्या हे जे चार दिवस आहेत या चार दिवसांमध्ये आपल्याला गुलाब अत्तराची एक बॉटल आणि लाल फूल, लाल गुलाबाचं फूल, गुलाब अत्तराची एक छोटीशी बॉटल किंवा गजरा आणि गुलाब अगरबत्ती या ज्या वस्तू आहेत किंवा गुलाब धूप या ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला कोणत्याही लक्ष्मी लक्ष्मीच्याच मंदिरामध्ये दान करायच्या आहेत. लक्ष्मीचंच मंदिर असावं. लक्ष्मीचं मंदिर नसेल तुमच्या आसपास तर तुम्ही हे साहित्य तुमच्या देवघरामध्ये जे लक्ष्मी मातेचा फोटो असेल किंवा श्रीयंत्र असेल त्याच्या समोर ठेवू शकता. आणि रोजच्या रोज मार्गशीर्ष महिना चालू झाल्यापासून रोजच्या रोज, जसं की आपल्याला आता माहीत आहे की देवदिवाळीपासून म्हणजे अगदी एक तारखेपासून उद्यापासून मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होणार आहे, तर आपल्याला देवदिवाळीपासून हा उपाय करायचा आहे. रोजच्या रोज आपल्या घरामध्ये श्रीयंत्र असेल, माता लक्ष्मीचा फोटो असेल, जी वस्तू जसं की गजलक्ष्मी, ज्या वस्तूमध्ये माता लक्ष्मीचा वास आहे, जसं की राधाकृष्णामध्ये ज्या राधा आहेत त्यांना, नंतर अन्नपूर्णा देवीला, आपली जी कुळस्वामिनी असेल तिला, या देव्यांना आपल्याला गुलाबाचं अत्तर एका कापसावरती घेऊन व्यवस्थित लावायचं आहे. लक्षात ठेवा, ज्यावेळी एका कापसाला अत्तर तुम्ही लावून घ्याल त्यावेळी फक्त एकाच देवीला हे अत्तर लावलं जावं. एकाच कापसाने संपूर्ण म्हणजे ज्या काही देव्या तुमच्या घरात असतील दोन किंवा तीन, त्या सर्व देव्यांना याच कापसाने अत्तर लावू नये. हा खूप मोठा दोष मानला जातो. याच्यासाठी प्रत्येक वेळी प्रत्येक देवीला अत्तर अर्पण करत असताना वेगवेगळा कापूस घ्यावा, त्याला थोडंसं अत्तर लावावं आणि नंतर त्या देवीच्या चरणांच्या जवळ तुम्ही अर्पण करू शकता किंवा हाताला, पायाला, देवीच्या मूर्तीला लावू शकता. असं केल्यामुळे घरात अचानक धनलाभ व्हायला सुरुवात होतो, घरामध्ये भरभराट यायला सुरुवातही होत असते, घरामध्ये श्रीमंती यायला सुरुवात होत असते. असं म्हणायला हरकत नाही की श्रीमंतीची गुरुकिल्ली जी आहे ती या महिलांच्याच हातामध्ये आहे, ज्या या छोट्या छोट्या उपाय करत असतात.
त्याचसोबत मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत आपल्याला दररोज नित्य नियमाने जर सुताक, विटाळ किंवा पिरियड आले असे दिवस स्किप करून इतर सर्व दिवस जे आहेत त्या सर्व दिवसांमध्ये आपल्याला रोजच्या रोज हळद, गोमूत्र आणि पाणी हे एकत्रित करून एका स्प्रे बॉटलमध्ये घ्या किंवा एखाद्या भांड्यामध्ये घ्या आणि हे जे पाणी आहे ते संपूर्ण आपल्या घरभर शिंपडायचं आहे. शिंपडताना सुरुवात ही आपल्या मुख्य दरवाजापासून करायची आहे. मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे त्याच्यावरती थोडंसं पहिल्यांदा शिंपडायचं आहे आणि नंतर संपूर्ण घरभर आपल्याला हे पाणी जे आहे ते शिंपडून घ्यायचं आहे. शिंपडत असताना लक्ष्मी नारायणाय नमः या मंत्राचा जप सातत्याने करायचा आहे. त्याचसोबत आपले जे बाथरूम आहे, जे टॉयलेट आहे त्यामध्ये अजिबात हे पाणी शिंपडायचं नाही. फक्त आपण बेडरूम, किचन, हॉल अशा ठिकाणी हे पाणी शिंपडू शकतो. हे केल्यामुळे घरात अचानक पॉझिटिव्हिटीचा संचार व्हायला सुरुवात होतो. बाहेरील दैवी शक्ती ज्या आहेत त्या घरामध्ये येण्यासाठी तत्पर राहतात. त्यांच्या ज्या मार्गामध्ये जे काही अडथळे असतील, जे आपण म्हणतो निगेटिव्हिटी, कधीही कोणतीही गोष्ट चांगली करायची असेल तर आपल्याला अगोदर घाण कचरा बाहेर काढावा लागतो, तेव्हा आपलं घर स्वच्छ, छान आणि सुंदर दिसायला सुरुवात होतं. त्याच पद्धतीने ज्यावेळी आपली ही निगेटिव्हिटी घरातील बाहेर जाणार आहे त्यावेळेस आपल्या घरामध्ये दैवी शक्तींचा वास हा होणार आहे. नंतर प्रत्येक महिलेने सकाळ किंवा संध्याकाळ कोणतंही एक वेळ, एक टायमिंग निर्धारित करून घ्यायचं आहे आणि या वेळेला आपल्याला लक्ष्मीच्या कोणत्याही एका मंत्राचा जप करायचा आहे. असं जर करू शकत नसाल तर श्रीसुक्त म्हणायचं आहे आणि कनकधारा स्तोत्र म्हणायचं आहे. मार्गशीर्ष महिना सुरू झाल्यापासून संपेपर्यंत रोजच्या रोज संध्याकाळी किंवा सकाळी जे तुम्ही टायमिंग ठरवाल त्या टायमिंगलाच बसायचं आहे बरोबर, आणि आपल्याला ही सेवा आपल्या लक्ष्मी मातेच्या चरणी रुजू करून घ्यायची आहे. त्याचसोबत जेवढं जास्त होईल तेवढं जास्त मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी केळी दान करायचे आहेत. मग तुम्ही कुठेही दान करू शकता, देवळामध्ये दान करू शकता, शाळेमध्ये दान करू शकता, कुठेही दान करू शकता. भरपूर केळी हे दान करायचे आहे. मार्गशीर्ष महिना सुरू झाल्यापासून संपेपर्यंत आपल्याला रोजच्या रोज घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूस स्वस्तिकचं चिन्ह काढायचं आहे आणि या स्वस्तिकाच्या वरती हळदी कुंकू देखील अर्पण करायचं आहे. त्याचसोबत माता लक्ष्मीची पावलं काढायची आहेत आणि अष्टदल कमल हे बिना विसरता आपल्या तुळशीच्या जवळ जिथे तुळस असेल, जिथे तुळस तुम्ही लावली असेल तुमच्या घरामध्ये त्या ठिकाणी तुळशीच्या समोर आपल्याला अष्टदल कमल काढायचं आहे आणि त्याच्या शेजारी अष्टदल कमल काढाय काढल्यानंतर शेजारी सकाळ आणि संध्याकाळी देखील आपल्याला एक एक दिवा लावायचा आहे. आता हा दिवा कोणता लावू शकतो तर तुम्ही तेलाचा, तुपाचा, जसं सामर्थ्य असेल, जशी परिस्थिती असेल त्या पद्धतीने लावायचा आहे. मात्र आपल्या घराच्या दोन्ही बाजूस मुख्य दरवाजा जो आहे त्याच्या दोन्ही बाजूस आपल्याला रोजच्या रोज संध्याकाळी मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत अगदी देवदिवाळीपासून हा उपाय करायला सुरुवात करायचा आहे. दिवा लावायला सुरुवात करायचा आहे. दिवा लावल्या लावल्या म्हणजे दिवा ज्यावेळी तुम्ही प्रज्वलित कराल, दिव्याला साहजिकच आसन द्यायचं आहे. तांदळाचं देऊ शकता, गव्हाचं देऊ शकता, कोणत्याही प्रकारचं आसन द्यायचं आहे. दिवा प्रज्वलित करायचा आणि दिव्याला नमस्कार करताना आपल्या कुलदेवतेचं स्मरण करायचं आहे. कुलदेवी कुलस्वामी जे आहेत त्यांचं स्मरण करायचं आहे. इष्टदेवतेचं स्मरण करायचं आहे. माता लक्ष्मीनारायणाचं स्मरण करायचं आहे आणि माझ्या घरामध्ये सुख येऊ द्यात, जे काही तुमची इच्छा असेल ती या दिव्यांच्या पाशी बसूनच बोलायची आहे. तुम्ही पाहू शकता एकवीस दिवसांच्या आत तुमची ही जी इच्छा आहे ती पूर्णत्वास जायला सुरुवातही होत असते. एवढा जबरदस्त आणि पॉवरफुल हा उपाय आहे. तर प्रत्येकाने हा करा आणि आलेले अनुभव माझ्याशी शेअर करायला नक्कीच विसरू नका. माहिती आवडली असेल, महत्त्वपूर्ण वाटली असेल तर नक्कीच आपले चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.